पाणीप्रश्नी SANGLI दलित महासंघाचा गाढव मोर्चा, महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागावर संताप. SANGLI महापालिका क्षेत्रातील दूषित पाणीपुरवठ्याच्या प्रश्नावर संताप व्यक्त करीत दलित महासंघाच्या वतीनं मंगळवारी पाणीपुरवठा विभागावर गाढवांसहित मोर्चा काढण्यात आला. पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची ग्वाही दिली. दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी हिराबाग वॉटर वर्क्स येथे मोर्चा काढत निदर्शने केली. त्यानंतर त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की महापालिका स्थापन होऊन 25 वर्ष झाली तरी नदीकाठी असलेल्या शहरात शुद्ध आणि पुरेशा पाण्याचा पुरवठा करू शकलेली नाही. शहरातील अनेक भागात अळ्या मिश्रित तसेच दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा केला जात आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. काही ठिकाणी जलवाहिन्यांना गळती लागलेली असून त्यातून सांडपाणी मिसळत आहे. महापालिका क्षेत्रातील पाणीपुरवठा सुधारला नाही तर पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिला. आंदोलनात महासंघाचे राज्य संपर्क प्रमुख उत्तम मोहिते, जिल्हाध्यक्षा वनिता कांबळे, रमेश चौगुले, महेश देवकुळे आदी सहभागी होते.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज 25 वर्ष पूर्ण झाले. या 25 वर्षात पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती झाली होती. पण गेल्या काळात या ठिकाणाला जयंत पाटील साहेबांची सत्ता आल्यानंतर या ठिकाणाला प्रत्येक घराघरात आज पाणी पोचलं आणि प्रत्येकाला नळ मिळाले. पण हे नळ नावापुरतेच राहिले गेले. त्याची मला वाटते या ठिकाणाला दूषित पाणी असेल किंवा ड्रेनेज जॉईंट नळ असतील या ठिकाणाला दुरुस्ती होत नाही आहे. त्या ठिकाणाला वेगवेगळ्या प्रकारचा कर आकारला जातो, पण जे पाणीधारक आहेत त्यांना व्यवस्थितरित्या कोणत्याही पाणी पुरवठा करणं सुविधा मिळाली जात नाही. गेल्या 8 दिवसापूर्वी असाच प्रकार घडला आहे. 8 दिवस झाला आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या वतीने उपायुक्त असतील वैभव साबळे यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो असता संबंधित साहेबांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चार्ज आहेत, त्यामुळे मी पाणी पुरवठाचा हा एक दिवस दिलेला आहे, त्या दिवशी भेटायला कोणत्याही प्रकारचे कोणी अधिकारी या ठिकाणाला दखल घेतली जात नाही. आणि त्यामुळे इथे जे मनपा हद्दीतले जे दूषित पाणी आहे हे नागरिकांना पिऊन अनेक आजारांना सामोरं जावं लागले. तसेच या ठिकाणाला ड्रेनेज विभागाला तेजस शहा म्हणून अधिकारी आहेत आणि या ठिकाणाला जे रिटायर झालेले आहेत गेले माजी पाणी पुरवठा अधिकारी सुनील पाटील ही गेल्या काही दिवसांपासून रिटायर झाले होते, पण काही दिवसांपासून त्यांना जरा जास्त कळतंय म्हणून पुन्हा महापालिकेनं त्यांना इथं मार्गदर्शक म्हणून आणले. आणि ड्रेनेज विभाग असेल किंवा पाणी पुरवठाची काही कामं असतील त्याचा निधी उपलब्ध करण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातंय, पण त्या निधीचा योग्य ठिकाणी वापर केला जात नाही. काही ठिकाणाला रस्ते स्मार्ट सिटीत जाण्यासाठी हॉटमिक्स केले चाललेत आणि ड्रेनेज 4-4 फुटावर रस्त्याच्या मध्ये यायला चाललेत, त्यामुळे अपघात होऊ लागलेत. आणि या अपघाताला फक्त ड्रेनेज विभाग, रस्त्यात जे अपघात होणार आहेत महापालिका हद्दीत त्याला ड्रेनेज विभाग जबाबदार आहेत, सुनील पाटील साहेब जबाबदार आहेत. म्हणून आम्ही म्हणतो की वैभव साबळे असतील, सुनील पाटील असतील, तेजस शाह असतील, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. मागासवर्गीय वस्तीतील ड्रेनेज अडवले गेलेत, त्यामुळं त्यांच्या फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा आणि त्यांच्या स्वतःच्या नावची, पत्नीच्या नावची आणि नातेवाईकांच्या नावची मालमत्तेची चौकशी करून त्यांना सेवेतनं तात्काळ बडतर्फ करा.
आज त्यांच्या चाललेल्या गाढवी कारभाराची चौकशी व्हावी आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज चक्क गाढवं घेऊन आलोय आणि ही गाढवं खरोखर एक प्रामाणिक आहेत. रात्रीपासून काम करून अजून आम्ही इथं थांबलोय म्हणून आम्ही इथं आलोय म्हणून तिने आमच्यासोबत इथंच थांबले. येत्या काळात सदर गोष्टीची दखल घेतली नाही तर सुनील पाटील साहेब, मी सांगतो, आज गाढवं दाखवायला घेऊन आलोय, उद्या गाढवं आत आणल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.